स्पा सेंटरच्या नावाखाली हायप्रोफाईल वेश्या व्यवसाय करणाऱ्या दोन स्पा सेंटरवर पोलिसांनी छापा टाकत तेरा तरुणींची सुटका केली आहे. तर ही घटना छत्रपती संभाजीनगर शहरात घडली आहे. पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील एन थ्री या परिसरात असलेल्या दोन स्पा सेंटरवर अचानक छापा टाकला आणि यावेळी स्थानिक तरुणांसह काही तरुणी नको त्या अवस्थेत आढळून आल्या. यात पोलिसांनी तात्काळ तरुणांसह तेरा तरुणींना ताब्यात घेतलंय. तसेच रोकड, देहविक्रीसाठी लागणारं साहित्य जप्त केलंय. या प्रकरणी पुंडलिकनगर आणि जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्पा सेंटरच्या नावाखाली हायप्रोफाईल वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती स्थानिक पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचण्यात आला आणि पोलिसांनी संबंधित स्पा सेंटरवर डमी ग्राहक पाठवत तेथे सुरू असलेल्या गैरप्रकाराची खात्री करून घेतली. त्यानंतर छापे मारत त्यानंतर छापा टाकत तेरा तरुणींची सुटका केली. संबंधित तरुणी दिल्ली, उत्तर प्रदेश आणि म्यानमारच्या असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. तर पोलिसांनी या प्रकरणी महिला मॅनेजरसह अनेकांवर गुन्हे दाखल केलेत. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.